मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरत असताना तुम्ही जर जॉईंट खात्याचा तपशील दिला असेल तर तुमचा फॉर्म नक्कीच रिजेक्ट होतो. त्यामुळे तसं न करता तुम्ही आपल्या वैयक्तिक खात्याचा तपशील या योजनेला द्या, जेणेकरून फॉर्म तुमचा हा रिजेक्ट होणार नाही. योजनेतील फॉर्मच्या दुसऱ्या पेजवर हमीपत्र दिलेले आहे. ते हमीपत्र तुम्ही पूर्णपणे भरा आणि तिथे त्यावर खुणांचे निशाण दिलेले आहे. त्या खुणा तुम्ही बरोबर जर भरल्या नसतील तर तुमचा फॉर्म हा नक्कीच रिजेक्ट होतो, कारण त्याच्यावर फॉर्ममधील असलेल्या अटीशर्ती दिलेल्या आहेत. योजनेचा फॉर्म भरताना सर्वात अगोदर तुमचा जो आधार नंबर आहे तो तुमच्या बँक खात्याशी आधी लिंक करा, नंतरच फॉर्म भरा. असे जर तुम्ही केले नसेल तर तुमचा फॉर्म नक्कीच रिजेक्ट होतो. योजनेचा फॉर्म भरताना सर्वात महत्त्वाचा आहे बँक डिटेल. तो बँक डिटेल तुम्ही व्यवस्थित भरा आणि त्याच्यात जो अकाउंट नंबर आणि IFSC code असतो तो तुम्ही व्यवस्थित भरा. तो जर तुम्ही व्यवस्थित भरला नाही तर फॉर्म नक्कीच रिजेक्ट होणार आहे, कारण खात्यामध्येच या पैसे जमा होणार आहे. त्यामुळे ही माहिती तुम्ही व्यवस्थित भरा. योजनेचा फॉर्म भरताना जिथे 15 वर्षाचा पुरावा मागितला आहे तिथे ते 15 वर्ष जुनेच डॉक्युमेंट अपलोड करा. एक डॉक्युमेंट दोन जागेवर अपलोड करू नका, जसे की राशन कार्ड. राशन कार्ड जर 15 वर्षापूर्वीचे असेल तर जिथे 15 वर्षाचा पुरावा मागितला आहे तिथे पण अपलोड कराल आणि राशन किंवा उत्पन्नाचा दाखला जिथे मागितला आहे तिथे पण तुम्ही अपलोड कराल तर तसं चालणार नाही, त्यांनी पण फॉर्म हा रिजेक्ट होतो. म्हणून या योजनेचा फॉर्म भरताना जसे इंग्रजीत नाव दिलेले आहे आधार कार्डवर तसेच सेम नाव तुम्हाला फॉर्ममध्ये भरायचे आहे. जर तुम्ही असं केलं नाही तर फॉर्म हा नक्कीच रिजेक्ट होतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फॉर्म इंग्रजीतच भरा. जर फॉर्म मराठीत भरला असेल तर फॉर्म रिजेक्ट होतो. तुम्ही भरलेल्या फॉर्मवरील नाव आणि आधार कार्डवरील नावामध्ये जर साम्य असेल तरीसुद्धा फॉर्म रिजेक्ट होतो. म्हणून फॉर्म भरताना आधार कार्ड समोरच ठेवा आणि आधार कार्डवर जसे नाव दिलेले आहे त्याप्रमाणेच तुम्ही आपला फॉर्म फिल करा. असं जर करत नसाल तर फॉर्म नक्कीच रिजेक्ट होतो. फॉर्म भरण्याच्या अगोदर एक काम महत्त्वाचे करा, ते म्हणजे की आधार कार्ड सगळ्यात अगोदर अपडेट करा. जर तुमचे आधार कार्ड अपडेट नसेल तर फॉर्म हा नक्कीच रिजेक्ट होतो आणि तसे झालेले आहे. म्हणून फॉर्म भरण्याची घाई करू नका. 31 ऑगस्टपर्यंत डेट आहे, तोपर्यंत आपला आधार कार्ड अपडेट करा आणि नंतरच फॉर्म भरा. योजनेचा फॉर्म भरताना तुम्ही भरलेला फॉर्म आणि बँक पासबुकवरील नाव जर जुळत नसेल तर तुमचा फॉर्म नक्कीच रिजेक्ट होतो. त्यामुळे तुम्ही भरलेल्या फॉर्मवरचे नाव आणि आधार कार्डवरचे नाव आणि बँक पासबुकवरचे नाव अगदी मिळते जुळते किंवा जुळलेच पाहिजे. तसे जर होत नसेल तर फॉर्म नक्कीच रिजेक्ट होतो आणि मग तुम्हाला परत तो फॉर्म एडिट करावा लागेल.
राशन कार्डवर जर लाभार्थी महिलेचे नाव नसेल तर फॉर्म रिजेक्ट होतो. पण जर तुम्ही आपल्या पतीचे जुने राशन कार्ड अपलोड करत असेल ज्यावर तुमच्या पतीचे नाव आहे, पण त्याचबरोबर तुम्हाला विवाह नोंदणीचं पत्रसुद्धा अपलोड करावे लागेल, तरच तुमचा फॉर्म हा सिलेक्ट होणार आहे, अन्यथा होणार नाही. म्हणून राशन कार्ड अपलोड करताना आपले नाव आहे की नाही किंवा पतीचे असेल तर विवाह नोंदणीचे पत्र जरूर अपलोड करा. धन्यवाद. फॉर्म भरताना तुम्ही जिथे जिथे सही केलेल्या आहे तिथे तिथे त्या सहीमध्ये साम्य असायला नको. जर त्यामध्ये साम्य आढळून आल्यास तरीसुद्धा फॉर्म हा रिजेक्ट होतो. म्हणून फॉर्म भरताना काळजी घ्या आणि व्यवस्थित फॉर्म भरा आणि फॉर्म चुकणार नाही याची दक्षता घ्या. धन्यवाद.